नमस्कार, मी सतीश देवेंद्र लोखंडे, आम आदमी पार्टी महाराष्ट्र प्रदेश युवा संघटन मंत्री. मित्रांनो, आज रोजी पंचायत समिती कार्यालय खुलताबाद येथे तमाम शेतकरी बांधवांच्या उपस्थितीमध्ये आणि जिल्हाध्यक्ष सुभाष निकम, शेतकरी आघाडी अध्यक्ष सलीम पटेल, अल्पसंख्याक आघाडी अध्यक्ष सलाउद्दीन नेहरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि माझे सहकारी जयबाई साहेब युवा जिल्हाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आम आदमी पार्टीच्या युवा आघाडीच्या वतीने आणि संपूर्ण शेतकऱ्यांसमवेत भीक मागो आंदोलन करण्यात आले. त्याचं कारण असं आहे की वैजापूर सारख्या तालुक्यामध्ये अकरा हजार गोठे मंजूर होतात, दहा हजार विहिरी मंजूर होतात, मात्र खुलताबाद तालुक्यातील येथील अधिकारी आणि कर्मचारी हजार गोठे आणि हजार विहिरी सुद्धा मंजूर करू शकत नाहीत. त्याचप्रमाणे सिल्लोड सारख्या ठिकाणी सिल्लोड सारख्या तालुक्यामध्ये एका रात्रीमध्ये सहाशे विहिरी मंजूर होतात, मात्र खुलताबाद तालुक्यामध्ये सहा विहिरी देखील लवकर मंजूर होत नाहीत. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या या व्यथा आणि या अडचणी म्हणून घेऊन आम्ही सर्व शेतकरी बांधवांसमोर आम आदमी पार्टीची टीम या भीक मागो आंदोलनातून भीक जमा केलेला आहे आणि ते गट विकास अधिकारी यांच्या कॅबिनवर ठेवलेलं आहे. मात्र तुम्ही या अधिकाऱ्यांची मुजोरी बघा, या ठिकाणी गट विकास अधिकारी देखील उपस्थित नाही, त्याचप्रमाणे एम आर जेचा कार्यभार पाहणारे अधिकारी देखील उपस्थित नाही, त्याचप्रमाणे सर्वेसाठी येणारे इंजिनियर देखील उपस्थित नाही. इतके हे मुजोर झालेले अधिकारी आहे. मी तुमच्या माध्यमातून या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की येत्या पाच दिवसामध्ये तुम्ही जर दिलेल्या अर्जाचा योग्य तो निपटारा लावला नाही, वर्क ऑर्डर दिली नाही, तर तुमच्या कार्यालयाला टाळे ठोकू आणि तुम्हाला तालुक्यात फिरू देणार नाही. हा आम आदमी पार्टीच्या सत्य प्रामाणिक कार्यकर्त्याचा इशारा आहे, हे ध्यानात ठेवा. जय हिंद, जय संविधान.
राज्याचे सतीशजी लोखंडे साहेब, आम आदमी पार्टीचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष नेहरी साहेब, शेतकरी संघटनेचे सलीम पटेल, त्याचप्रमाणे युवा अध्यक्ष जायभाये साहेब आणि सर्व आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, शेतकरी मित्र, या ठिकाणी आम्ही आमचे सतीशजी लोखंडे यांनी वेळोवेळी बी डी ओ साहेबाला निवेदन देऊन ही त्याची कोणत्याही प्रकारची दखल आतापर्यंत त्यांनी घेतलेली नाही. आणि खुलताबाद तालुका हा एम आर एस ई जी एसच्या कामामध्ये दिरंगिरी करत आहे असं या ठिकाणी आल्यानंतर निदर्शनाला आलेलं आहे. मी बी डी ओ साहेबाला फोन केला, त्यांनी मीटिंगचं निमित्त करून या ठिकाणून पळ काढला.
या M R I M R I E G एसचे इंजिनियर सागर फुले बरगुळे हे या ठिकाणी उपस्थित नाही. त्यांचे जे मते म्हणून जे क्लार्क आहे त्यांच्याकडून माहिती मिळालेली आहे की या खुलताबाद तालुक्यामध्ये विहिरीचे एकूण दोन हजार प्रस्ताव या ठिकाणी दोन हजार प्रस्ताव या ठिकाणी आलेले असून फक्त त्यांनी आतापर्यंत पाचशे एकाहत्तर गोठे मंजूर केलेले आहेत. फक्त कागदावर मंजूर करून ठेवून त्यांची कोणत्याही प्रकारची या ठिकाणी वर्क ऑर्डर किंवा त्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला देण्यासंदर्भातचा कोणताही प्रस्ताव आतापर्यंत यांनी शासनाला पाठवलेला नाही, हे या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी विहिरीचे जे प्रस्ताव आलेले आहे चारशे अकरा प्रस्ताव आले, त्यापैकी फक्त एकशे सत्तावन्न विहिरी यांनी मंजूर केला असा त्यांचा दावा आहे, परंतु मंजूर करून त्यांची वर्क ऑर्डर आतापर्यंत कोणाला दिलेली नाही असं त्यांच्याकडून आम्हाला कळालेलं आहे आणि ही माहिती जबाबदार व्यक्तीने आम्हाला दिलेली आहे. मित्रो, या ठिकाणी अशा प्रकारची जी सरकारी योजना आहे त्या योजनेचा बोरबाळा वाजवण्याचं काम या पंचायत समितीच्या कर्मचाऱ्याकडून अधिकाऱ्याकडून होत असल्याचं निदर्शनास येत आहे. तत्पूर्वी या ठिकाणी ज्यांच्यावर ह्या जबाबदारी आहे ते जबाबदार व्यक्ती इथून पळ काढून बाहेरगावी कोणत्या तरी कामानिमित्त गेलेले आहे. त्यांना पूर्व सूचना दिलेली होती तरी सुद्धा ते आज या ठिकाणी कार्यरत नाही आणि अशाच प्रकारचे टाळाटाळीचं प्रकरण हे कर्मचारी करत आहे, अधिकारी करत आहे. याची गंभीर दखल घेऊन आज मी आम आदमी पार्टीचा जिल्हाध्यक्ष सुभाष निकम या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. मी सगळा सर्वे केला असता अत्यंत विचित्र कारभार या पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये दिसून आलेला आहे. हे अधिकारी बोलत असताना फोनवर सुद्धा बोलत असताना उमरट भाषा त्यांची या ठिकाणी मला ऐकायला मिळालेली आहे. मी त्यांना चेतावणी देऊ इच्छितो, मला येणाऱ्या पाच दिवसाच्या आत जर त्यांनी हे निकाली हे जे कागदपत्र दाखल केलेले पात्र असलेले लोक त्यांनी जर वर्क ऑर्डर निकाली काढल्या नाही तर येणाऱ्या सोमवारी आम्ही त्यांना त्यांची उचलबांगडी करून गाडीत टाकून किंवा डोक्यावर घेऊन त्यांची पूर्ण दिंड या खुलताबाद शहरामध्ये काढणार आहोत. जर त्यांना याची सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही तर या ठिकाणी या कार्यालयाला कुलूप ठोकून आम्ही या समोर पाण्या पावसात का होत नाही या ठिकाणी या कार्यालयासमोर धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत, आमरण उपोषण आम्ही करणार आहोत. जर त्याचीही त्यांनी दखल घेतली गेली नाही तर त्यांचं काय करायचं हे शेतकऱ्याचे शेतकरी या संस्थेचे मालक आहे, जर तो कामगार माणूस शेतकऱ्याचं मालकाचं जर ऐकत नसेल तर त्याचं काय करायचं, याची पुढची जबाबदारी येणाऱ्या सोमवारी आम्ही करणार आहोत. हाच इशारा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी मंडळी आलेले आहे आणि त्याची पूर्ण दखल बी डी ओ साहेबांनी घ्यावी अशी त्यांना विनंती वजा माय सूचना आम्ही करत आहोत. त्यांनी ती घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि लवकरात प्रलंबित प्रश्न असतील, जे फायली असतील त्या तात्काळ काढून त्या मार्गी लावावे अशी त्यांना सूचना या निमित्तानं मी करू इच्छितो. धन्यवाद.
हम खुर्ची का सम्मान करते हैं, वीडियो साहब नहीं है तो भी इनका आम आदमी पार्टी से हम ये कुर्सी का सम्मान करते हैं. लोगों को इतना न्याय देने का काम, न्याय देने की कुर्सी है, लेकिन ये लोगों को न्याय मिलता नहीं है. ये शेतकरी कहाँ से आए हैं, इतना बहुत उनकी हालत है, तो भी उनको गोटे नहीं मंजूर हो गए, विहिरी मंजूर नहीं हो गए.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.